नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ganitacha Bhurka या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून एक स्वप्न उरी बाळगलं होतं, तो म्हणजे आपल्या स्वतःचं एक यूट्यूब चॅनल असावा आणि विद्यार्थी अवस्थेत असताना ज्या विद्यार्थ्यांना गणिताची भीती वाटते त्या विद्यार्थ्यांची भीती आपल्याला कायमची कशी दूर करता येईल यासाठी आपण थोडीशी का होईना पण आपल्या विद्यार्थी मित्रांना मदत करायला हवी. नमस्कार, मी खुशाल सुभाष जाधव Ganitacha Bhurka या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आहे, मेघाने एका परीक्षेत 100 प्रश्न सोडविले, बरोबर उत्तरासाठी 3 गुण दिले जातात आणि चुकीच्या उत्तरासाठी 2 गुण वजा केले जाते. मेघाला एकूण 150 गुण मिळाले तर तिच्या बरोबर उत्तराची संख्या किती? ह्या प्रश्नाला लॉंग मेथडने आणि शॉर्ट मेथडने सोडवा. ते कसे सोडवायचे मी तुम्हाला सांगतो. लॉंग मेथडने लागणारा वेळ आणि शॉर्ट मेथडने खूप कमी लागणारा वेळ, हे वेळ वाचवण्यासाठीच आपण हा यूट्यूब चॅनल सुरू केला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बरोबर प्रश्नाला समजा मानूया आपण x, बरोबर प्रश्न x मानूया, चुकीच्या प्रश्नाला y मानूया आणि आपल्याला काय दिलाय प्रश्नात की एकूण प्रश्न किती आहेत 100, म्हणजे बरोबर प्रश्न आणि चुकीचे प्रश्न यांची एकूण संख्या किती आहे 100. ठीक आहे, इथपर्यंत. नंतर त्यांनी काय म्हटलेलं आहे, बरोबर उत्तरासाठी 3 गुण, म्हणून बरोबर जे प्रश्न आहे त्याला 3 ने गुणूया आणि चुकीच्या उत्तरासाठी 2 गुण आहेत परंतु ते वजा होतील, म्हणून इथं चुकीच्या प्रश्नाला 2 ने गुणून ते वजा करायचे आणि एकूण मेघाला किती गुण मिळाले होते 150 गुण, हे लिहून घेऊया. आता दोन्ही समीकरण बरोबर करूया, म्हणजे पहिल्या समीकरणाला जर मी 2 ने गुणले तर होणार समीकरण काय होणार, 2x अधिक 2y बरोबर 200. ठीक आहे, आता या दोन्ही समीकरण सोडवून घेऊया. इथला वजा आणि इथला बेरीज प्लस मायनस दोन्ही कट होईल आणि आता बस सोडून घ्या, 5x बरोबर 150 आणि 200 एकूण किती होईल 350, म्हणजे x बरोबर किती 350 भागिले 5, म्हणजेच काय x बरोबर किती 70. आपण काय विचारलंय प्रश्नात, बरोबर उत्तराची संख्या किती, x ची किंमत काढली, x म्हणजे काय आपलं बरोबर, म्हणजे एकूण बरोबर प्रश्नाची संख्या किती आहे 70. समजलं का? हे या प्रश्नाचं उत्तर होतं. परंतु आपल्याला ही मेथड फॉलो करायची नाही, का? कारण याच्यात भरपूर वेळ जातो. आता याला सोडवायचं कसं, मानून घेऊया मेघाने 100ला 100 प्रश्न सोडवले असते आणि प्रत्येक प्रश्न तिचा बरोबर आला असता तर मेघाला एकूण किती मार्क मिळाले असते, 300 गुण मिळाले असते, बरोबर. परंतु मेघाला एकूण किती गुण मिळाले आहे, 150 गुण मिळाले आहे. 150 गुण मिळाले म्हणजे 150 गुण तिला एकूण कमी मिळाले आहे. हे 150 गुण कधी कमी मिळाले, जेव्हा तिचे कितीतरी प्रश्न चुकले असणार. आता तेच प्रश्न किती चुकले हे काढून घेऊया. एकूण किती मार्क कटले होते? 150. आणि याला कितीने भागायचं? बरोबरला जी संख्या आहे आणि वजाबाकी चुकीच्या प्रश्नाला जी संख्या आहे किती आहे? 3 बरोबरचे आणि 2 चुकीचे यांची करून घ्यायची बेरीज, म्हणजे किती होणार? 150 भागिले 5 बरोबर किती? 30. हे जे 30 आहे हे आपले चुकीचे प्रश्न आहे. काय आहे? 30 हे चुकीचे प्रश्न आहे. आपल्याला प्रश्नात काय विचारलाय? बरोबर उत्तरांची संख्या. आपण काढलं काय? चुकीचे. जर 100 पैकी 30 चुकीचे आहेत तर बरोबर किती असणार? बरोबर किती असणार? 100 वजा 30 बरोबर किती? 70. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल Subscribe करून ठेवा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा दुसरा प्रश्न. मागील प्रश्नात आपण लॉंग मेथड आणि शॉर्ट मेथड दोन्ही शिकलोय. दोन चलीय समीकरणातले हे उदाहरण आहे, परंतु आता या प्रश्नात आपण समीकरणाने न जाता शॉर्टकट पद्धतीने सोडवूया. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, एकूण डोक्यांची संख्या किती सांगितली आहे? एकूण डोक्यांची संख्या हे तुम्हाला लिहायचं नाही आहे, फक्त हे तुम्हाला समजण्यासाठी मी सांगतोय. एकूण डोक्याची संख्या किती आहे? 80. ठीक आहे. आणि दोन प्राण्यांचं नाव याच्यात मेन्शन केलं आहे, एक आहे हरिण आणि एक आहे मोर. आता हरिणाला पाय किती असतात? 4. आणि मोराला पाय किती असतात? 2. आता मला एक सांगा, हरिणाला 4 पाय आहेत म्हणजे त्याला 2 पाय आहेतच आणि मोराला सुद्धा 2 पाय, म्हणजे जर प्रत्येक डोक्याला कमीत कमी किती पाय आहेत? 2. म्हणजे एकूण पायांची संख्या किती झाली? 160. परंतु प्रश्नात एकूण पायांची संख्या किती म्हटलेलं आहे? 200. म्हणजे 200 मधून जर 160 वजा केले तर 40 पाय आपल्याकडे अतिरिक्त उरतात. हेच अतिरिक्त पाय कोणाचे आहेत? हरिणाचे. हरिणाला किती पाय एक्स्ट्रा आहेत मोरापेक्षा? मोराला 2 पाय आहेत, हरिणाला 4 पाय आहेत. म्हणजे मोरापेक्षा जास्तीचे पाय हरिणाला किती आहेत? 2. म्हणून या 40 ला कितीने भागायचं? 2 ने. या 2 ने जर भागितलं तर उत्तर किती येणार? 20. हे 20 म्हणजेच काय आपली हरिणाची संख्या. हरिण किती आहे? 20. पण प्रश्नात काय विचारलंय आपल्याला? मोरांची संख्या. म्हणजे मोर किती होणार? मोर किती होणार? एकूण डोके किती होते? 80. 80 मधून हरिण जर 20 असतील तर उरलेले काय असणार? मोर. म्हणजे मोरांची संख्या किती झाली? 60. याच पद्धतीने वेगवेगळे प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने न सोडवता शॉर्टकट पद्धतीने कसं सोडवता येईल याकडे आपलं लक्ष राहणार आहे. त्यासाठी आपला Ganitacha Bhurka हा चॅनल Subscribe करून ठेवा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर असे व्हिडिओ तुमच्या कामी येत असेल तर तुमच्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.